तर असा तुम्हाला पण स्पंजी ढोकळा खायचा आहे का? खूप छान ढोकळा होतो. चला तर आपण स्टार्ट करूया आता ढोकळा कसा बनवायचा तो. तर त्यासाठी मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि आता आपण हा कुकर पाणी टाकून गरम करायला ठेवूया. कुकरमध्ये मी पाणी टाकून ठेवलं. तर चला तर आपण आता 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे आपण आता इथे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर पाव चमचा मीठ, 2 चमचे साखर आणि थोडीशी हळद. आणि आपण घालणार आहोत 1.5 वाटी पाणी यामध्ये. आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत मिक्सरच्या साहाय्याने. तर आपलं बॅटर तयार आहे. आता आपण काढून घेऊया एका पातेल्यामध्ये याला. त्यामध्ये घालूया थोडासा इनो, एक पुडी, आणि हे आता बॅटर व्यवस्थित हलवून घेऊया. तर आपलं बॅटर हलवून झालेलं आहे. बघू शकता व्यवस्थित तुम्ही, आपलं बॅटर हलवून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण इथे घेतला होता कुकरचा डब्बा, त्यामध्ये हे बॅटर घालून घेऊया. आणि आता आपण थोडासा लिंबूचा रस टाकूया आणि हे आपण कुकरमध्ये कुकरची रिंग टाकून 20 मिनिटांसाठी ठेवून देऊया. इथे आपण फोडणी तयार करण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा टाकूया तेल, थोडीशी मोहरी, त्याचबरोबर 2 चम्मच आपण इथे घालणार आहोत. यामध्ये 2 चम्मच आता आपण घालणार आहोत त्यामध्ये साखर, हे 2 चम्मच आपण घातलेली आहे साखर यामध्ये. आता हे बघा आपण घालून घेऊया ही साखर, थोडंसं पाणी, 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण बघूया आपला ढोकळा व्यवस्थित झाला आहे का, चेक करूया. हा आपला ढोकळा चिपकत नाही अजिबात चाकूला. बघा तुम्ही व्यवस्थित आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर आपण काढून घेतलेला आहे, याला थंड होण्यासाठी ठेवला होता. हे बघा अजिबात आपला हा ढोकळा अजिबात चिपकत नाही. 20 मिनिटांसाठी आपण हा ढोकळा ठेवला होता. तर बघू शकता तुम्ही आपला हा ढोकळा व्यवस्थित बनलेला आहे. थंड होण्यासाठी ठेवला तर थंड झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा, आपण आता ह्याला व्यवस्थित टॅप करायचं आहे वरून, जेणेकरून आपला ढोकळा व्यवस्थित छान निघल्या जाईल. तर बघा, हा आपला स्पंजी असा ढोकळा तयार आहे. बघू शकता, अजिबात चिपकलेला नाही आहे आपला हा ढोकळा. बघू शकता तुम्ही, आपला छान ढोकळा तयार झालेला आहे. तर आपण आता ह्याला तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ह्याला कट करू शकता. कट करून घेऊया आपण ह्याला चाकून व्यवस्थित. हे बघा, मी कट करून घेत आहे, तुम्ही पण घ्या ह्याला कट करून व्यवस्थित. हा आपला ढोकळा आपण कट करून घेत आहोत. खूप छान स्पंजी ढोकळा आहे. तर आपला ढोकळा कट करून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप स्पंजी असा आपला ढोकळा आहे. खूप छान ढोकळा होतो. ह्यामध्ये मगाशी केलेली फोडणी घालून घेऊया आपण. हे बघा, मी फोडणी घालून घेतलेली आहे. वाव, खूप छान आपला ढोकळा तयार झालेला आहे. असंच तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायचे असेल तर माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा जरूर. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला की ढोकळा कसा बनलेला आहे. तुम्ही बनवून एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता, खूप छान आहे आपला ढोकळा तयार आहे. Thank you.